अचानक आम्हाला फोन आला की बुवा तुमची मुलगी सुसाईड करायला लागले. तर सुसाईड करायला लागली तर म्हणलं काय सुसाईड काय करते नेमकी? तर म्हणले पॉयझन घ्यायला लागले. आणि म्हणलं ते आम्ही सांगतो समजून, आम्हाला येऊ सर थांबा म्हणावं. तर ते अचानक कट केला फोन. आणि आम्ही एका लग्नात असताना आमच्या मिसेसच्या याच्यावर फोन आला की तुमच्या मुलीचं प्रेत माझ्या समोर आहे, तुमची मुलीने सुसाईड केलं. मला ही पत्रकार बांधवांना सगळ्याला शासनाला विनंती आहे की तुम्ही गुन्हा लावताना आधी 306 आणि मग 302 ते विसराचे रिपोर्ट आल्यावर लावता, पोस्टमार्टमचे रिपोर्ट आलता आणि मग आत्महत्या वर्ड आधी काय यूज करता? कारण की कुणी बाप, मी जसा एक बाप आहे पीडितेचा, तसं सगळे बाप आपले मुलीला याच्यासाठी शिकवतात का आत्महत्या करायला. ती सुशिक्षित लोक, तिला लाख रुपये पगार होता. मी बोलल्यावर विश्वास ठेवू नका, माझी चौकशी करा, मी काय काम करतोय. माझी मुलगी त्या हॉस्पिटलला होती, तिचे सहकारी तपासा, माझे तपासा, याच्यात काही चुकीचं नाही. मला स्पॉट पंचनामा माझ्या लेकराचा मिळाला नाही. मी गेलो तिथं त्यांचा एकही नातेवाईक तिचा हजर नाही. तिने एवढ्या 6000 लोकात लग्न केलं, मग कशासाठी केलं? तर तिला न्याय मिळावा, तिला न्याय मिळावा. बाकी मुलीला असं होऊ नये माझ्यासारखं, आमच्या मुलीसारखं. तर त्यासाठी SIT, बेम मॅकी, काय नार्को, जेवढ्या टेस्ट असतील तेवढ्या करा, पण मला न्याय द्या. माझी मुलीची आत्महत्या करायला की नव्हती, करणारच नव्हती. ती प्रवृत्त जरी केली असली तर त्याने हत्या केली आणि याचे पुरावे आम्ही पोलिसांना दिलेत. पण तरी पण 2 आरोपी आणखीन मोकाट आहेत, त्या 2 आरोपीला ते मदत करावा. आणि शासनाला ताईंना माझी विनंती आहे की याला न्याय, आम्हाला न्याय मिळवून द्या आणि जे खरंच आरोपी आहेत त्यांना फाशी, 302 काय कलम लागतील तेवढे लावा, अशी माझी कळकळीची विनंती आहे. आणि पत्रकार बांधवांना माझी विनंती आहे की जे कोणी खोटं बोलतात, म्हणजे मी बोलतो त्याचे माझे पुरावे तपासा. जे कोणी वकील त्यांचे असू माझे असू ते सुद्धा बोलतात, ते खरंच सत्य आहे का? तुम्ही त्यांना बोलू शकता, तुमची पावर आहे, तुम्ही शासनाला म्हणजे मांडू शकता, शासनाकडे बाजू त्यांना झुकू शकता शासनालाही. एवढे पत्रकार स्ट्रॉंग आहेत. मी 30 वर्षापासून मेडिकल फील्डमध्ये आहे. तुम्ही जेवढं कळकळीने सांगताल, रुग्णांचा असो, शेतकऱ्यांचा असो, असं पीडितांचा असो, तेवढं शासन किंवा अधिकारी ते सांगत नाहीत. तर तुम्ही ते मुद्दा उपस्थित करा की चुकीची माहिती सांगू नका. कोणची मुलगी बापाला माहीत झालं की दुसरं लग्न झालेलं आहे आणि त्या मुलीला देईल, ते मंगेश देशमुख कोण वकील आहे त्याचे त्याला तपास काढा, नंबर काढा, त्याला कॉल करा की जरी आरोपीचा वकील असला तर आरोपीने बाजूनी तरी काय बोलायचंय, तर ते त्या आरोपीचे काय आरोपीच्या बाजूने की तुम्ही माहीत असताना जेव्हा माहीत जर असेल तर कुणी एवढं 5-10 हजार लोकात लग्न एवढा खर्च कुणी पालक करीन का? हे ते तपासून पाहूनच बोलत जा म्हणावा. आम्ही बोलतो ते आमचं पण तपासा, जे कोणी तुम्हाला मागणी करता ते, तर काहीही बोलू नका ही विनंती आहे. आणि पीडिताच्या बाजूने बोलायचं असं नाही, जी सत्य आहे ते तरी बोला. आणि त्यांना काय कलम SIT narco mapping, पुन्हा पुन्हा मी तेच सांगतोय की माझ्या मुलीला न्याय मिळावा एवढीच विनंती आहे. आणि याच्यातून पुन्हा घटना अशा घडणार नाहीत. ही काय माझी मुलगी आहे जन्म दिलेला, पण या सगळ्या महाराष्ट्राची मुलगी आहे, देशाची मुलगी आहे. नुसतं बोलून ऐकून नाही, प्रत्येकाच्या मनात असं आपल्या मुलीवर अन्याय नाही होऊन म्हणून हे सगळ्याला बाजू सगळ्या पक्षाच्या लोकांनी मांडावं. आणि विशेष म्हणजे जे मुख्यमंत्री साहेब, आपल्या ताई साहेब यांनी सगळ्यांनी ती बाजू लावून धरावा अशी माझी कळकळीची विनंती आहे एक पालक म्हणून.
मी अर्ज लिहिलेला आहे.